मध्यरात्रीचे 2 वाजलेले. गाझियाबादचं ते सरकारी घर आपल्या सरकारी शिस्तीत शांतपणे झोपलेलं. पण नीलम कटारांचा डोळा मात्र लागत नव्हता, कारण त्यांचा 24 वर्षाचा मुलगा नितीश हा आई मी लग्नाला चाललोय आणि मी थोड्या वेळातच परत येईन असं सांगून मित्राच्या लग्नाला गेलेला. तो पहाटेचे 2-3 वाजून गेले, तोवरही परत आला नव्हता. 2-3दा आईच्या काळजीने नीलम कटारा यांनी त्या मुलाला फोन केला. त्याचा फोन not reachable येत होता. सुरुवातीला त्यांना वाटलं नेटवर्क इश्यूज असतील, पण त्यावेळेला त्या मुलाबरोबर जे घडत होतं त्यांनी फक्त नीलम कटाराच नाही तर अख्खं उत्तर प्रदेशचं राज्य आणि अख्खा भारत हा शोकाकुल होणार होता. ही गोष्ट आहे नितीश कटाराची. ही गोष्ट आहे गाझियाबाद ऑनर किलिंगची. 14 February 2002. सगळं जग जेव्हा valentines day साजरं करत होतं तेव्हा गाझियाबादमधल्या डायमंड पॅलेस बँक्वेटमध्ये अजून एक कपल विवाहबंधनात अडकत होतं आणि त्यांचं लग्न अटेंड करायला आलेलं अजून एक होऊ घातलेलं जोडपं, म्हणजे ऑफिशियल अजून केलं नव्हतं, साधारण ते डेट करत होते. ते म्हणजे 24 वर्षाचा नितीश कटारा आणि त्याच्या कॉलेजमधली त्याची 4 वर्षापासूनची गर्लफ्रेंड भारती यादव. लग्नाच्या वेळेला हळूच स्टोलन ग्लान्सेस असं म्हणतात की हळूच एकमेकांचं लक्ष वेधून घेणं, हळूच जवळ येणं, ह्या प्रकारच्या गोष्टी ते करत होते. लग्नाचे विधी जसजसे संपत आले, सगळे आपापल्या घरी निघून गेले, तेव्हा भारतीची नजर मात्र एकटक नितीशला शोधत होती. तिला नितीश सापडलाच नाही आणि तिच्या मनामध्ये अचानक एक शंकेची पाल चुकचुकली. ती त्या लग्नात झालेली नितीश आणि भारतीची शेवटची भेट होती, कारण त्यानंतर नितीशसोबत जे घडलं ते कदाचित कोणाच्या स्वप्नातही कोणाला वाटलं नसेल असं काहीतरी घडेल. नीलम, नितीशची आई, ही सारखी त्याला कॉल करत होती. साधारण 3च्या दरम्यान नितीशचा एक मित्र त्यांच्या संपर्कात आला आणि तो म्हणाला की संध्याकाळी म्हणजे साधारण लग्न संपायच्या आसपास मी नितीशला बघितलेलं शेवटचं, त्यानंतर आम्ही एकमेकांना बघितलेलंच नाही. ते ज्यांच्या घरी लग्नाला गेलेले त्यांच्या भावाला विचारलं तेव्हा ते म्हणाले की तो विशाल आणि विकास बरोबर कुठेतरी गेलेला. हे भारतीला जेव्हा कळलं तेव्हा तिने पॅनिक होऊन नितीशच्या आईला फोन केला. आता हे विशाल आणि विकास कोण होते? तर गाझियाबादमधले खूप पॉवरफुल MLA DP Yadav यांचा मुलगा विकास यादव आणि कझिन विशाल यादव. विकास यादव ह्या भारती यादवचा सख्खा भाऊ.
तुला हे नाव कदाचित ऐकल्यासारखं वाटत असेल तर मी थोडा एक सेगवे रिवाइंड करते. आपण काही एपिसोड्स आधी जेसिका लालची केस केलेली होती, ज्याच्यामध्ये 3 मित्र होते मनु शर्मा बरोबर.
हो हो
त्यातला एक मित्र होता हा विकास यादव, जो 1999ला तो खून झाल्यानंतर लगेच पळून गेला मिझोरामला आणि तिकडे त्यांनी बेल घेतला. ही गोष्ट 2002 मध्ये चालली आहे, जेव्हा ती केस चालू होती आणि हा बेलवर बाहेर होता.
बाहेर होता. बापरे.
पण अर्थात हे कृत्य कोणासाठीच सरप्रायझिंग नव्हतं, कारण जसे वडील तसाच मुलगा. जो मुलगा बेलवर बाहेर होता आणि गुंडगिरी करत होता त्याचे वडील त्याच्यापेक्षा वाईट होते. ते MLA असताना त्यांच्यावर खून, एक्स्टॉर्शन, खंडणी वसूल करणं, मनी लॉन्डरिंग करणं यासारख्या अनेक केसेस होत्या आणि तरीही ते सराईतपणे फिरत होते. आपण एक साधारण हिंदी फिल्म्समध्ये एक UP पॉलिटिक्सची इमेज बघतो, ज्याच्यात बाहुबली हा शब्द खूप वेळा, राजनीती के बाहुबली. I think ते पर्सॉनिफाईड is DP Yadav, की कोणीही त्यांना हात लावू शकणार नाही असं व्यक्तिमत्व. आणि त्यामुळे त्यांचं एक्सपेक्टेशन असं होतं की आपल्या मुलीचं प्रेम प्रकरण ज्यांच्याशी व्हावं ते नॅचरली त्या कदाचे असतील किंवा असं काहीतरी असतील ज्याचा आपल्याला फायदा होईल.
त्या क्लासचे असतील.
अर्थात आता उत्तर प्रदेशची जातीय समीकरणं काय आहेत ह्याचा आपल्याला इकडे बसून तेवढा अंदाज बांधता येणार नाही, पण त्यामध्ये कास्ट कॉम्पोनंट हा सुद्धा नक्कीच होता. नितीशचे वडील हे रेल्वे अधिकारी होते, आई ह्या एज्युकेशन ऑफिसर होत्या, पण तरीही जो एक पॉलिटिशियन किंवा बिझनेसमनवाला जो फ्लॅम्बॉयन्स होता तो त्याच्यामध्ये नव्हता. आणि DP यादवला काही फायदा दिसला नाही आपल्या मुलीला नितीश बरोबर राहू देण्यात, आणि म्हणून ह्या नितीशचा काटा काढायचं ठरवलं भारतीच्या दोन भावांनी. ज्या क्षणी भारतीला हे कळलं की नितीशला शेवटी आपल्या दोन भावांबरोबर बघितलंय, त्या क्षणी तिने नितीशच्या आईला म्हणजे नीलम कटारा यांना फोन केला आणि त्या दोघी पोलीस स्टेशनमध्ये गेल्या. भारतीचं असं म्हणणं होतं की आमचं पंजाबला एक गेस्ट हाऊस आहे आणि ते दोघं त्याला गाडीत घालून तिकडे घेऊन गेले असण्याची शक्यता आहे आणि जर हे खरं असेल तर त्याच्या जीवाला खूप मोठा धोका आहे. पण नॅचरली पॉलिटिशियन्स आणि ते सुद्धा DP Yadav सारख्या पॉलिटिशियनच्या मुलावर अशा पद्धतीने केस करणं तर कोणीच त्याला तयार नव्हतं. आणि पोलिसांनी अक्षरशः अर्थातच पहिल्या रात्री टाळाटाळ केली आणि कुठच्याही प्रकारची केस नोंदवून घेतली नाही. 2 दिवस उजाडले, दिवसाला 16 तारखेचा, 16 फेब्रुवारीचा. तेव्हा अचानक नीलम कटारा यांना फोन येतो की गाझियाबादच्या जवळच एका रस्त्यावर एक मृतदेह सापडलाय जो पूर्णपणे जळलेला आहे आणि त्याची ओळख पटवून द्यायला तुम्ही या. मृतदेह बघितल्या क्षणी त्याच्या हातातलं घड्याळ आणि त्याचं एकंदर रूप बघून त्यांना कुठेतरी शंका होती की हा आपला मुलगाच आहे, पण त्याचा हात, मृत शरीराचा हात जेव्हा त्यांनी हातात घेतला तेव्हा खात्री पटली की इतके वर्ष ज्या हाताने आपल्याला आधार दिला तोच हा हात आहे आणि आता आपला मुलगा ह्या जगात नाही आहे. आणि नुसतं एवढंच नाही तर इतक्या भीषण पद्धतीने त्याचा मृत्यू झालेला आहे. आपल्या मुलाला अशा पद्धतीने बघणं कुठच्याही पालकासाठी टॉर्चर असणारच आहे, पण नीलम कटारांनी खचून जायचं नाही हे ठरवलं आणि त्यांनी न्यायासाठी लढा द्यायचं ठरवलं. त्यांनी पोलिसांमध्ये तक्रार आधीच केलेली होती, आता तो त्याचा पाठपुरावा करायला सुरुवात केली. पोलीस नॅचरली नाही म्हणत होते, पण तेव्हाच मीडिया प्रेशर, बाकीच्या लोकांमुळे जे शक्य होईल ते करून पॉलिटिक्स, वेळ पडली तर विरोधी पक्ष, मीडिया, इतर लोक, समाजसेवी संस्था, ह्या सगळ्यांचं बॅकिंग घेऊन नीलम ही एकटी उभी राहिली ह्या अख्ख्या बाहुबली परिवाराच्या विरुद्ध. तोपर्यंत विकास यादव आणि विशाल यादव हे ऑलरेडी कुठेतरी त्यांनी पळ काढलेला होता. त्यांच्याबरोबर एक सुखदेव पेहलवान नावाचा अजून एक माणूस होता जो बेसिकली सुपारी किलर होता, तोही अब्स्कॉन्डिंग होता. आता या तिघांचा काहीच पत्ता नव्हता की ते कुठे गेले, कशा बाजूला गेले. आणि तेव्हा पोलीस स्टेशनमध्ये एक माणूस येतो ज्याचं नाव होतं अशोक कुमार. अर्थात बऱ्याच रिपोर्ट्समध्ये त्याचं नाव अशोक कटारा दिलेलं आहे, काही रिपोर्ट्समध्ये अशोक कुमार दिलेलं आहे, त्यामुळे आत्ता तरी आपण त्याला अशोक कुमारच म्हणूया, कारण त्याचं नक्की नाव काय आहे हे बऱ्याच ठिकाणी अँबिग्युअस ठेवलेलं आहे. सो अशोक कुमारनी असे स्टेटमेंट दिलं की तो त्या रात्री रस्त्यावरून चाललेला असताना त्याची गाडी टू व्हीलर बंद पडली आणि त्यामुळे तो टू व्हीलर ढकलत नेत असताना पाठून त्याला दोन मोठे हेडलाईट्स त्याच्या दिशेने येताना दिसले. ती होती या विकास यादवची टाटा सफारी कार. त्याला रस्त्यावरून जाताना पाहून त्यांनी उगाचच हडकलं की ए, रस्ता खाली कर. आणि त्या वेळेला त्या अशोक कुमारनी, जो ह्या कशातही इन्व्हॉल्व्ह नव्हता आणि आपला आपला पुढे चाललेला, त्यांनी या गाडीमध्ये नितीश कटाराला बघितलं, जो पॅसेंजर सीटवर बांधून ठेवल्यासारख्या अवस्थेत बसलेला. त्याच्याबरोबर हा सुखदेव पहलवान, विकास यादव आणि विशाल यादव ह्या चौघांनाही त्यांनी पाहिल्याचं आठवतंय. ती घटना नितीशला जिवंत पाहिल्याची शेवटची खूण होती. त्यानंतर त्याच्याबरोबर जे काही भयानक प्रकार घडला, आधी एका ब्लंट ऑब्जेक्टनी त्याचं डोकं फोडण्यात आलं आणि मग रस्त्याच्या कडेला नेऊन त्याची बॉडी जाळण्यात आली, इन होप्स की त्याचा पूर्ण अवशेष संपून जाईल, पण ती नीट पूर्ण जळली नाही आणि तो तसाच पोलिसांना काही दिवसांनी सापडला. इथे एवढे सगळे सबळ पुरावे असूनही, अर्थात हा आपल्या सगळ्यांना माहिती की दुर्दैवाने काय ह्याच्या पुढे येणार आहे, आणि ते म्हणजे जेव्हा एखाद्या इतक्या ताकदवान माणसाच्या विरुद्ध केस उभी राहणार असते तेव्हा फक्त पोलीस सिस्टीम किंवा नाही तर सगळी जी काही शक्ती असलेल्या यंत्रणा आहेत त्या सगळ्या त्या गुन्हेगारांना वाचवायचा प्रयत्न करतात आणि त्याच्या विरुद्ध एकाच व्यक्तीला उभं राहायला लागतं आणि ती व्यक्ती होती नीलम कटारा. ज्या क्षणी जे सेम जेसिका लालमध्ये झालं, आपल्याला खूप पॅरलल्स ह्याच्यात पाहायला मिळतील की सगळे महत्त्वाचे विटनेसेस हॉस्टाईल झाले. ट्रायल सुरू झाल्यावर ज्या ज्या लोकांनी त्यांना लग्नात एकत्र बघितलेलं त्याच्यापैकी बऱ्याच लोकांनी आपली स्टेटमेंट्स इतक्या पद्धतीने फिरवली की ह्या नितीशला आम्ही ओळखतच नाही, तो ह्या लग्नात आलाच नव्हता, ह्या पद्धतीची स्टेटमेंट्स त्यांनी फिरवली. पोलिसांकडे इनफॅक्ट हे विशाल यादव, विकास यादव यांनी स्वतःहून कन्फेशन दिलेलं, त्यांच्या कन्फेशनचं ऑडिओ रेकॉर्डिंगसुद्धा झालेलं, पण त्यांनीही या पद्धतीने स्टेटमेंट्स फिरवली. अर्थात आपल्याला हे माहिती आहे की आता पोलिसांकडे दिलेलं ऑडिओ रेकॉर्डिंग हे कायद्यात ग्राह्य धरलं जात नाही जोपर्यंत ते मॅजिस्ट्रेट समोर रेकॉर्ड होत नाही आणि त्यामुळे त्यांची रेकॉर्डिंगही ग्राह्य धरली जात नव्हती.
हो.
एक एक करून सगळे विटनेसेस हॉस्टाईल झाले. बरेचसे महत्त्वाचे विटनेसेस हे समन्स येऊनही तिथपर्यंत पोहोचूच शकले नाही. आणि तुला गेस करायचं की ह्यामधलं सगळ्यात महत्त्वाचं नाव कोणाचं होतं?
अशोक.
नाही, भारती यादव स्वतः.
शिट. बापरे.
ही घटना घडल्याच्या काही दिवसातच सुरुवातीला तिनेही अनऑफिशियल स्टेटमेंट दिलेली, नीलमकडे दिलेलं. ती जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये गेलेली तेव्हा त्या महिला हवालदाराला तिने स्टेटमेंट दिलेलं. पण जशी ट्रायल सुरू झाली ती लंडनला निघून गेली. टोटल 4 वर्ष ही ट्रायल चालली. या 4 वर्षामध्ये तिला टोटल 40पेक्षा जास्त वेळा समन्स पाठवलं गेलं आणि तिच्याकडनं अशा पद्धतीचे अर्ज आले की मी तिकडे शिक्षण माझं चालू आहे, मी तिथे हॉस्पिटॅलिटीचं ट्रेनिंग घेते, मी नर्स म्हणून जॉब करते, किंवा माझी तब्येतच बरी नाही आहे, मला प्रवास शक्य नाही आहे. अशा पद्धतीने सलग 4 वर्ष तिने एव्हिडन्स द्यायला यायला टाळाटाळ केली. इतकं परिस्थिती प्रतिकूल होती की अशोक कुमार सोडल्यास बाकी कोणीही त्याच्या विरुद्ध पुरावे द्यायला तयार नव्हतं. नीलम कटाराला आता हे कळून चुकलेलं की आपल्याला जर कायदा किंवा न्यायाचा अंश जरी हवा असेल तर आपल्याला आधी उत्तर प्रदेशमधून बाहेर पडलं पाहिजे. कारण उत्तर प्रदेशमध्ये असताना विटनेसेस नाही तर जे पब्लिक प्रॉसिक्युटर होते तेही त्यांच्या विरुद्ध होते. पब्लिक प्रॉसिक्युटरनीच एका हिअरिंगमध्ये असा युक्तिवाद केला की खरं तर भारती यादवचा प्रेझेन्स या केसमध्ये महत्त्वाचाच नाही आहे, कारण भारती यादव ही महत्त्वाची विटनेस नाहीच आहे, त्यामुळे तिचा प्रेझेन्स नसला तरी आम्हाला चालेल. त्यामुळे समोर जे जे ज्यांनी गुन्हा केलाय त्यांच्याकडनं नाहीच, पण जे पब्लिक प्रॉसिक्युटर आहेत, सरकारी वकील आहेत, त्यांच्याकडनंही उत्तर प्रदेशमधनं न्यायाची अपेक्षा नीलमकडनं संपलेली होती. त्यामुळे तिने अर्ज केला की जरा जरी फेअर ट्रायल हवी असेल तर आपल्याला उत्तर प्रदेशमधनं बाहेर दिल्लीमध्ये ही ट्रायल चालवण्याची परमिशन द्यायला हवी आणि ती परमिशन त्यांना मिळाली.
पण त्यामुळे ह्यांचे मार्ग सोपे झाले का? तर मुळीच नाही. जो की विटनेस होता अशोक कुमार, ज्यांनी शेवटचं त्यांना बघितलेलं होतं, लास्ट सीन थिअरीसाठी जो महत्त्वाचा विटनेस होता, त्याच्या विरुद्ध अचानक अनेक गुन्हे दाखल व्हायला सुरुवात झाली, ज्याच्यामध्ये बलात्काराचे गुन्हे होते, खुनाचे गुन्हे होते, एम्बेझलमेंटचे गुन्हे होते, जे ती केस दाखल व्हायच्या आधीपर्यंत स्वच्छ रेकॉर्ड होता.
हो.
फक्त त्याचाच नाही तर परिवाराचाही स्वच्छ रेकॉर्ड होता. तो सडनली बदलून त्याच्या आणि त्याच्या इमिडिएट फॅमिली मेंबर्सच्या अगेन्स्ट इतके गंभीर गुन्हे एकावर एक एकावर एक दाखल व्हायला सुरुवात झाली. त्याला धमक्या यायला सुरुवात झाली. त्याला खाण्यातनं विष देण्याचा प्रयत्न झाला. त्यांनी कोर्टामध्ये अपील केलं की मला सुरक्षा रक्षकांची गरज आहे. त्या सुरक्षा रक्षक असतानाही 7 पोलीस त्याला सुरक्षेसाठी दिलेले. आणि आपल्या इथला विटनेस प्रोटेक्शन इतका जोक आहे की हे 7 सुरक्षा रक्षक त्याच्याबरोबर असतानाही त्याच्यावर हल्ले झाले.
बापरे!
आणि तरीही तो आपल्या साक्षीवर कायम राहिला. शेवटपर्यंत त्यांनी जी गोष्ट घडली ती गोष्ट तशीच्या तशी सांगितली. आता ट्रायल होऊन साधारण 4 वर्षाचा काळ उलटलेला. 2006 हे वर्ष आलेलं. दिल्लीमध्ये ही ट्रायल आता सुरू होत होती. आत्तापर्यंत भारती यादवला साधारण 40 पेक्षा जास्त समन्स देण्यात आलेले. शेवटी कोर्टाने असा निर्णय घेतला की तिचा पासपोर्ट रिवोक केला जावा आणि म्हणून केवळ ह्या भीतीने ती भारतात परतली. ती परतल्यावर आता तिची टेस्टिमनी ही सगळ्यात महत्त्वाची असणार होती, कारण ती एकच होती जो मोटिव्ह एस्टॅब्लिश करू शकत असेल.
हं.
आणि दुर्दैवाने तिने आल्यावर आपलं स्टेटमेंट पूर्णपणे बदललं. तिने दिलेल्या स्टेटमेंटमध्ये तिने असं म्हटलं की मी आणि नितीश हा फक्त चांगले मित्र होतो. मी तरी काही बघितलं नाही की त्यांनी लग्नामध्ये त्यांनी कोणाशी इंटरॅक्ट केलेलं. मी नाही बघितलं की त्यांनी माझ्या भावांबरोबर त्याचं काही येणं जाणं होतं आणि मुळात आमच्यात काही प्रेम प्रकरण नव्हतंच, त्यामुळे ऑनर किलिंगचा प्रश्नच येत नाही, असं स्टेटमेंट तिने पोलिसांना दिलं. पण तरीही प्रॉसिक्युटर आणि नीलम कटारांनी जे काही एव्हिडन्सेस गोळा केलेले त्या बेसिसवर त्यांनी एकमेकांना पाठवलेली प्रेमपत्र, गिफ्ट्स हे सगळं त्यांनी तिच्यासमोर मांडल्यावर तिला नाही अमान्य करताच आलं नाही. त्यामुळे तिने तेवढा भाग मान्य केला की थोडं मैत्रीच्या पलीकडे आमचं नातं होतं. 4 वर्षाचं त्यांचं प्रेम होतं, लग्नाची बोलणी त्यांच्या दोघांमध्ये झालेली, तिच्यासाठी त्यांनी जीव गमावला.
हं.
आणि तिने असं स्टेटमेंट दिलं की आमचं ठीक आहे थोडंफार मैत्रीच्या पलीकडे नातं होतं पण तेवढंच. पण तरीही तिच्या स्टेटमेंटमधनं मोटिव्ह एस्टॅब्लिश व्हायला पोलिसांना मदत झाली. आणि फायनली 2008 साली दिल्लीच्या कोर्टाने त्यांना 14 वर्षाची शिक्षा दिली. हे बघितल्यावर दोघांनी, नीलम कटारा आणि विकास यादव दोघांनीही अपील केलं. नीलम कटाराचं म्हणणं होतं की त्यांना जास्त शिक्षा मिळायला पाहिजे, त्यांनी ज्या प्रकारचा भयानक गुन्हा केला आहे ते actually rarest of the rare केसेसमध्ये येतं, त्यामुळे त्यांना फाशीच व्हायला पाहिजे, पण फाशी नाही तर एक्सटेंडेड टर्मसाठी त्यांना शिक्षा मिळाली पाहिजे.
हो.
आणि अर्थातच विकास यादवनी केलेलं अपील होतं की मी निर्दोष आहे, पुरावे व्यवस्थित नाही आहेत या ग्राउंड्सवर. दिल्ली उच्च न्यायालयाने निर्णय दिला की नाही, बरोबर आहे, फाशीचा योग्य शिक्षा नाही आहे, पण तरीही 25 वर्षाची शिक्षा त्याला मिळायला पाहिजे आणि जेसिका लालच्या केसमधली जी 5 वर्षाची डिस्ट्रक्शन ऑफ एव्हिडन्ससाठीची शिक्षा होती, असं म्हणून टोटल 30 वर्ष तो जेलमध्ये जायला पाहिजे.
ओके.
परत सुप्रीम कोर्टाकडे अपील झालं, ज्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने मान्य केलं की ठीक आहे, 14 वर्ष कमी होती, फाशी खूप जास्त आहे, 25 वर्ष ही योग्य शिक्षा आहे, पण 25 वर्ष अधिक 5 वर्ष असं 30 वर्ष न करता आपण ती 5 वर्षाची शिक्षा एकत्रच करूया, पण अर्ली रिलीजचे कुठचेही चान्सेस त्याला मिळणार नाहीत. जे आपण बाकीच्या केसेसमध्ये बघतो की गुड बिहेवियरवर लवकर सोडणं, ओपन प्रिझन, ह्या प्रकारचे कुठचेही त्याला सवलती देता येणार नाहीत. 25 वर्षाची शिक्षा मात्र त्याला पूर्ण करावी लागेल. पण अर्थात आपण गुन्हेगार कोणच्या बाकीच्या केसेसमध्ये बघितलेलं असतं की some people are just more equal than others. म्हणजे साधारण सरासरी दर म्हणजे 2 आठवड्याला एकदा इतक्या रेटनी तो बेलवर बाहेर येतोय आत्तापर्यंत ह्या 25 वर्षांच्या कालखंडात.
बापरे!
आणि त्याची कारणं परत वेगवेगळी आहेत की मला आईला बरं नाही आहे, माझ्या घरी काहीतरी छोटं फंक्शन आहे, इन्क्लुडिंग माझं स्वतःचं लग्न आहे, हे जे आत्ता रिसेंटली 2025 साली हे सप्टेंबरच्या महिन्यामध्ये त्यांनी हे अपील केलेलं की माझं स्वतःचं लग्न आहे, त्यासाठी तुम्ही मला बाहेर सोडा. आणि तेव्हा नीलम कटारा कोर्टात पेपर घेऊन पोहोचल्या की त्याचं लग्न हे साधारण 3 वर्ष आधीच झालेलं आहे. आणि त्यांनी लग्नाचा त्या अग्निभोवतीचा फोटो दाखवला आणि तो म्हणाला नाही, हा तर साखरपुडा होता, आता माझं लग्न आहे. या अशा कारणांनी त्याला सतत बेल मिळाले. आणि ह्याच्यापैकी अजून एक कारण, 2000 साधारण 9च्या वेळेला त्याला एक एक्सटेंडेड बेल मिळाला भारतीच्या लग्नासाठी. एका बड्या बिझनेस फॅमिलीमध्ये भारती यादवचं लग्न करून देण्यात आलं आणि त्यासाठी त्याला बेल परत एकदा देण्यात आला. आणि आता 2027 साली तो 25 वर्षाची शिक्षा भोगून उजळ माथ्याने बाहेर येणार आहे.
बापरे! हे खूप अंगावर येणारी गोष्ट आहे. म्हणजे आता आपण Amuk Tamuk पण एक कास्ट रिलेटेड एपिसोड केला होता आणि तेव्हा पण बऱ्याचदा प्रश्न विचारताना असं वाटतं की अजून पण ते जातीचं वास्तव खरं आहे का? अजून पण अशा गोष्टी आपल्या आजूबाजूला होतात का? म्हणजे आता महाराष्ट्रातलीच नगरची केस घेतली तर त्याही बाबतीत साधारण असंच काहीच आहे. म्हणजे विश्वास नाही बसत खरं तर की म्हणजे सगळ्यात या केसमधला सगळ्यात जास्त त्रास होणारा पार्ट आहे ना तो भारतीचा पार्ट आहे की तिनं तिचं स्टेटमेंट मागे घेणं आणि तिला असं वाटणं की माहीत नाही तिचा काय थॉट प्रोसेस आहे त्या सगळ्यातला, की आता तो तर गेलाच आहे, आता भावांना अडकवून काय होणार, हा कदाचित तिचा थॉट प्रोसेस असू शकेल.
हो.
पण मला कळत नाही बऱ्याचदा की कसं रिॲक्ट करायचं. मला काही वेळेस रागही येतो, काही वेळेस दया वाटते अशा लोकांची, जे लोक ना हे डिनाय करतात, की त्यांना असं वाटतं की हां, मग होत असेल ना कुठेतरी. <chuckles> हे जे कुठेतरी होत असेल, इतके इन्सेन्सिटिव्ह आपण कधीपासून झालोय की आपण एक माणसाला काहीतरी एक दिलेल्या चौकटीच्या बाहेर आपण माणूस म्हणून बघूच शकत नाहीये.
हो.
म्हणजे आपण प्रेमाला प्रेम म्हणून बघूच शकत नाही. म्हणजे आत्ता या जमान्यामध्ये ज्यावेळेस आपण इंटरनेटवरती लोकं बघतो की जी AI सोबत लग्न करतात, AI मॉडेलसोबत लग्न करतात आणि अशा याच्या ज्या ज्या प्रेमाला काही अर्थही नाहीये, अशा सुपरफिशियल जगात आपण दोन माणसांच्या प्रेमाला नाही म्हणतो आणि काहीतरी त्याला जातीचे संबंध लावतो आणि कोणीतरी वरचं आहे, कोणीतरी खालचं आहे आणि त्याच्यामुळे कोणीतरी जगण्याच्या लायकच नाही हे आपणच ठरवतो.
हो. समीकरण. आपण.
ह्याचं इतकं घाणेरडं काही असू शकत नाही.
आणि तरी म्हणजे हे एवढं भयानक प्रकार होऊनही त्याला परत-परत सोडलं जातंय जेलमधनं बाहेर. भारतीचं लग्न झालं, तिचं परत आयुष्य सुरू झालं. अर्थात तीही एका प्रकारे विक्टिम आहे. सो आपल्याला अजून माहिती नाही की तिला किती प्रेशराईज केलेलं. पण आपणही अशा केसेस बघितल्या आहेत ज्याच्यामध्ये if I am not wrong, नगरच्याच केसमध्ये असं झालेलं की तिने त्या मृतदेहाशी लग्न केलं.
लग्न केलं.
तर शेवटपर्यंत रिबेल करणाऱ्याही मुली आहेत.
हो.
अर्थात प्रत्येकाचा जर्नी तोच असेल असं नाही, पण तरी या प्रकारच्या गोष्टीही केल्या जातात. त्याच्या आयुष्याचं म्हणजे त्याचं आयुष्य संपलं आणि बाकी सगळ्यांचं सुरू राहिलं, इन्क्लुडिंग ज्यांनी त्याचं आयुष्य संपवलंय. जेलमध्ये पाठवण्याचा पर्पजच हा असतो की ती एक शिक्षा आहे ना. ते काही कॉलेजचं हॉस्टेल नाहीये की तुम्हाला लग्नासाठी एक चिठ्ठी देऊन बाहेर पाडणं, आईला बरं नाही घरी जाणं, बहिणीचं लग्न आहे बाहेर जाणं.
हो.
हेच आहे ना की समाजापासून त्यांना तोडणं. हाच जर शिक्षेचा हेतू असेल तर जस्ट because त्यांना सारखं-सारखं अपील करण्याचे त्यांच्याकडे पैसे आहेत आणि त्यांना इतक्या वेळा सोडून दिलं जातंय. मनु शर्माच्या केसमध्ये पण एक्झॅक्टली हेच आहे. इनफॅक्ट त्या केसमध्ये आपण त्याचे दोन भाग केलेले जेसिका लालच्या.
हो.
त्याच्या दुसऱ्या भागामध्ये असं बघितलेलं की जेव्हा त्याची अर्ली रिलीज होणार होतं तेव्हा सबरीना लालनी हे स्टेटमेंट दिलेलं की मी त्याला माफ करते. आणि त्यावेळेला तिच्यावर टीका करणाऱ्यांपैकी एक महत्त्वाचं नाव हे नीलम कटारा यांचं होतं.
हं.
त्याच्यानंतर विक्टिम राईट्स साठी खूप जास्त त्यांनी काम केलं आणि अनेक केसेसमध्ये त्यांनी मदत केली, इन्क्लुडिंग जेसिका लालची केस. आणि त्या पण हेच म्हणाल्या जे तू त्या केसमध्ये म्हणाल्या की हे ऐकून हरल्यासारखं वाटलं की आणि तिनेही म्हणजे सबरीना लालनेही तिचे आई वडील गमावले.
हो.
ती स्वतः वयाच्या 53व्या वर्षी गेली. नीलम कटारा यांचा नवरा गेला लवकर. तर हे सगळं ह्या स्ट्रेसमुळेच होतं ना. आणि ज्यांनी ॲक्चुअली तो गुन्हा केलेला आहे त्यांच्याविरुद्ध काहीच होत नाही आणि त्यांना सतत ह्या सगळ्या सवलती, बेनिफिट ऑफ डाऊट, बेल हे सगळं दिलं जातं. तर कुठेतरी मला अख्ख्या क्रिमिनल जस्टिस सिस्टमवरच हा एक खूप मोठा प्रश्न वाटतो.
आणि हे किती अनफॉर्च्युनेट आहे ना, की आपण आता अशा स्पर्धेच्या युगात राहतो, वावरतो, जिथे खूप मोठे चॅलेंजेस आपल्याला आपल्या समोर आहेत. अशा यात सोसायटीतल्या एका ग्रुपला, एका गटाला ते माणूस आहेत ह्याच्यासाठी सुद्धा फाईट करावं लागतं. म्हणजे फॉरगेट तुमचं शिक्षणासाठी तुम्हाला भांडायचंय, तुम्हाला नोकऱ्यांसाठी भांडायचंय, तुम्हाला इतर स्पर्धेमध्ये उभं राहायचंय, तुम्हाला रोजचं जेवण आणायचंय, ह्या स्पर्धा सगळ्यांसाठीच आहेत. याच्या सगळ्यात बेसिक असलेली जी गृहीत असायला हवे ती माणूस होण्यासाठी पण भांडावं लागतं की I am a dignified human.
माणूस असणे.
ह्याच्यासाठी जर कोणाला आत्ता या काळात सुद्धा भांडावं लागत असेल आणि जर त्याच्यावरती लोक जस्टिफाय करत असतील आणि दिलेल्या न्यायव्यवस्था सुद्धा त्याला काही बांध घालू शकत नसतील, तर मग काळजी वाटायला लागते की कुठे आहोत आपण नक्की.
ॲब्सोल्युटली.
थोडं म्हणजे अंगावर येतं कधीतरी. म्हणजे प्रत्येकाची रियालिटी ही खूप वेगळी असू शकते. ज्या प्रिव्हिलेजेस बद्दल आपण बोलतो आणि बऱ्याचदा पैशांच्या प्रिव्हिलेजेस बद्दल आपण बोलतो, पण मला वाटतं जात सुद्धा इतकं मोठं प्रिव्हिलेज आहे आणि अनफॉर्च्युनेटली भारतात इतका मोठा रोल प्ले करतं जो करायला नाही पाहिजे.
बद्दल. अगदी 100%.
मला माहीत नाही हे कुठे जाणार, कसं जाणार, पण हे अशा गोष्टी ऐकून थोडा अंगावर काटा येतो. म्हणजे तू जर होमबाउंड नावाची फिल्म पाहिली असशील तर त्यात असं आहे.
हो.
मला वाटतं या स्टोरीवरती पण एक फिल्म झाली आहे का? मी सिमिलर, मला आता नाव आठवत नाहीये, पण एक सिमिलर स्टोरी पाहिली आहे, पण ज्याच्यामध्ये त्या मुलाचा खून नाही होत.
हं.
तो मुलगा जातो आणि ऑलमोस्ट म्हणजे सिमिलरच गोष्ट आहे आणि तो त्या MLAच्या पोरांना ऑलमोस्ट मारणार असतो, पण तो मारत नाही आणि then the family accepts him.
ओके. ओके. हं, हं. हो.
असा एक काहीतरी पॉझिटिव्ह एंडकडे ती फिल्म घेऊन गेली आहे.
हं. पण मला हा रोमॅन्टिक चष्म्याचाच प्रॉब्लेम आहे.
<laughs>
म्हणजे आपणही ज्या गोष्टी बघतो, आपण स्वतः ना त्या बबलमध्ये स्वतःला असं कोंबून घेतलेलं आहे आणि आपल्याला त्यात आनंद आहे, की शेवटी प्रेमाचा विजय होणार. इनफॅक्ट हे पण आहे, त्या नगरच्या केसमध्ये आपण ते सेलिब्रेट केलं. तिने त्या मृतदेहाशी लग्न करणं, पण त्यामागचं वास्तव किती भयानक आहे हे नाही बघितलं जात आणि आपण हे डिनाय करतो, की एखाद केसेस अशा असतील ना. आणि असं सगळीच लोकं अशी नसतात. हे जे बेनिफिट ऑफ डाऊट देतो, पण दुर्दैवाने खूप जास्त प्रमाणात लोकं ह्या असा विचार करणारी आहेत आणि त्यामुळे अनेक किती नितीश कटारा ह्याच्यामध्ये म्हणजे असंही नाहीये की तो खूप स्ट्रगलिंग हे होता. म्हणजे हे एवढं सगळं उच्च शिक्षण असूनही त्याच्या विरुद्ध या गोष्टी होऊ शकतात. त्याचे आई वडील दोघंही सरकारी नोकरीत होते, तो उच्च शिक्षित होता. सो आपण आता ह्या घटनेला आयसोलेट नाही करू शकत की हा एका विशिष्ट वर्गाचा प्रॉब्लेम आहे. हे आता आपल्या पर्यंत येऊन ठेपलेला हा खूप मोठा राक्षस आहे आणि त्याला आपल्याला समाज म्हणून टॅकल करणं ही एक स्टेप पुढे, आधी समाज म्हणून अक्नॉलेज तरी करायला पाहिजे की हे होतंय, हे घडतंय, हे भयानक वास्तव आहे. आपण त्याकडे कानाडोळा करून नाही चालणार. आणि I think Nitish कटाराचं नाव हे फॉरगॉटन नाही असलं पाहिजे, तो एक सिम्बॉल असला पाहिजे.
असूच शकत नाही.
आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये ते नाव कोरलं गेलं पाहिजे. आणि जिथे कुठे या बेसिसवर अन्याय होत असेल तिथे कुठेतरी आपण या अशोक कुमारसारखं उभं राहिलं पाहिजे की स्वतःच्या आयुष्याची वाताहत होत असतानाही केवळ त्या एका परक्या माणसाच्या न्याय हक्कासाठी तो शेवटपर्यंत लढत राहिला. I think हे आदर्श नागरिक आहेत.
ॲब्सोल्युटली. आणि आपण Nagarik Shastra मध्ये या स्टोरी याचसाठी डिस्कस करतोय की आपल्याला त्यातनं एक काहीतरी रे ऑफ होप मिळावा. म्हणजे जरी ही गोष्ट, जरी ही घटना खूप जास्त त्रास देणारी असली तरी त्यातला एक जो रे ऑफ होप आहे, अशोकसारखं उदाहरण, मला वाटतं ते लक्षात ठेवता येण्यासारखं आहे. आणि <laughs> फॉर्च्युनेटली आपण कदाचित अशी अपेक्षा तरी करू शकतो की या पद्धतीच्या गोष्टी आपल्या आजूबाजूला होत असतील तर आपण योग्य पद्धतीनं त्या रिपोर्ट करू आणि त्याची काळजी आपण आपल्या आपल्या परीनं घेऊ. मला वाटतं याच्या पलीकडे फारसं करता येण्यासारखं यात काही नाही आहे, पण ते आरसा दाखवल्यासारखा ज्यावेळेस आपल्याला आपल्याच सोसायटीचं, समाजाचं चित्र दिसतं आणि मग भीती वाटते स्वतःचा चेहरा बघून त्या आरशात, असं काहीतरी सांगणारी ही केस होती.
खरं. ॲब्सोल्युटली. सो तुम्हाला जर या केसमधनं काहीही घेण्यासारखं मिळालं असेल तर आम्हाला ते नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Nagarik Shastra मध्ये गुन्हेगार कोणमध्ये अशा अजून कुठच्या केसेस घेऊ ते आम्हाला नक्की सांगा आणि असंच आमचे चॅनल बघत राहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.